नंदुरबार पालिका निवडणुकीत दिलेल्या आश्वासनानुसार शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आमदार चंद्रकांत रघुवंशी मित्रमंडळाच्या वतीने नंदुरबार शहरातील सर्व माध्यमांच्या शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी भव्य पावभाजी पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. 2 दिवसात 40,000 पार्टीत सहभागी होणार असून आज पहिल्याच दिवशी 20 ते 22 हजार विद्यार्थ्यांना पावभाजी देण्यात आली, तर उर्वरित विद्यार्थ्यांना उद्या पार्टी देण्यात येणार आहे. या आगळ्या वेगळ्या उपक्रमामुळे शालेय विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. पावभाजी पार्टीचा आनंद लुटत विद्यार्थ्यांनी शाळेत जल्लोष साजरा केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस केवळ राजकीय सोहळा म्हणून साजरा न करता तो सामाजिक बांधिलकीतून आणि विद्यार्थ्यांच्या आनंदात साजरा व्हावा या संकल्पनेतून शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी या मेजवानीचे नियोजन केले होते. सकाळच्या सत्रात शाळेच्या मधल्या सुटीत पावभाजी पार्टीत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांशी शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांची विचारपूस केली. अनेक शाळांमध्ये नगराध्यक्ष रत्ना रघुवंशी, मेघा रघुवंशी यांनी भेट देऊन स्वतः विद्यार्थ्यांना पावभाजीचे वितरण केले. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलले होते. नगराध्यक्षांनी विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणासह विविध कला क्रीडा स्पर्धेत सहभागी होण्याचे आवाहन केले.